जय भीम, लाल सलाम. मी Nasir Shaikh, me Democratic Youth Federation of India DYFI या संघटनेचा जिल्हा सचिव आणि राज्य सहसचिव आहे. हे आमचे मित्र प्रदीप मानमोठे, हे SFI Students Federation of India या संघटनेचे शहर सचिव आहेत. आम्ही या ठिकाणी आज स्वाधार शिष्यवृत्तीच्या संदर्भाने जे प्रश्न निर्माण झाले, ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्याला घेऊन या ठिकाणी आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. विशेषतः तारीख जी स्वाधार योजनेसाठीची जी तारीख दिलेली आहे, ती वाढवण्यासाठीची मुदत आम्ही मागितलेली आहे आणि हॉस्टेलसाठीचं जे काही नवीन GR आता या स्वाधार योजनेसाठी लागू करण्यात आलेला आहे, त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण होत आहेत. तर ती आटसुद्धा आपण ती जाचक आट झालेली आहे, ती जाचक आट रद्द करण्यात यावी. परत जे जे 50%ची जी आट आहे स्वाधार शिष्यवृत्तीसाठी ती रद्द करावी म्हणून आम्ही मागच्या 1.5-2 वर्षापासून ती मागणी करत आलेलो आहे. ती रद्द करून 10वी पास झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती देण्यात यावी. त्यानंतर अशा विविध मागण्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. ह्या मागण्या जर आमच्या लवकरात लवकर सुटल्या नाही तर पुढे आम्ही 8 दिवसानंतर इथे आंदोलनसुद्धा करण्याचा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रदीप मानमोठे, SFI शहर सहसचिव. जय भीम, लाल सलाम. मित्रांनो, आम्ही स्वाधार योजनेकरिता हे SFIतर्फे निवेदन दिलेलं आहे. म्हणजेच की आम्हा सेकंड इयर आणि थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांना जोपर्यंत हॉस्टेलचा फॉर्म भरत नाही आणि हॉस्टेलचा फॉर्म हा हॉस्टेल रिजेक्ट करत नाही तोपर्यंत तो स्वाधारला वर्ग होत नाही. आणि त्याच दरम्यान आता स्वाधारची लास्ट डेट ही 30 नोव्हेंबर आहे, तर ती तारीख वाढवून किमान 15 दिवस अधिक वाढवावी आणि जे आम्ही हॉस्टेलसाठी फॉर्म भरलेला आहे ते स्वाधारसाठी वर्ग करावे अशी आमची सन्माननीय सामाजिक आयुक्तालयास विनंती आहे. जय.